कैलासावर राहणारे शांत क्षमाशील भाव चेहऱ्यावर ध्यान करणारे, पण आपल्या भक्तांवरती दुराचार अत्याचार झाल्यास तितकाच रुद्र अवतार घेणारे, भक्तांच्या भोळ्या भक्तीला लगेच प्रसन्न होणारे असे आपले भगवान शिवशंकर यांचा पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. असे म्हणतात, भगवान श्रीहरी श्री विष्णू योग निद्रेत जातात आणि सृष्टीचा सर्व कारभार भगवान शिवांच्या हाती सोपवतात. त्यामुळेच हा पूर्ण श्रावण महिना शिवतत्व कितीतरी हजार पटींनी जागृत झालेले असते आणि या काळामध्ये तुम्ही जी काही त्यांची सेवा कराल, उपासना कराल, मंत्रांचे जप कराल, त्याचे फळ कितीतरी पटींनी तुम्हाला जास्त मिळत असते. उद्या दिनांक 28 जुलै वार सोमवार हा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिना कधी प्रारंभ होतो, कधी समाप्त होत आहे, शिवामूठ कशी व्हावी, का व्हावी, पहिल्या श्रावण सोमवारी शिवामुठीमध्ये काय व्हायचे आहे, त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत, उपवास कसा करायचा आहे, उपवासामध्ये काय खायचे आहे, काय खायचे नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रावण महिना 25 जुलै 2025 वार शुक्रवार पासून सुरू झालेला आहे आणि 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी श्रावण महिना संपत आहे. यंदा श्रावण महिन्यात एकूण 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार उद्या म्हणजेच 28 जुलै 2025 या दिवशी आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025, तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट 2025 आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट 2025, 4 श्रावणी सोमवार असणार आहेत. भगवान महादेव म्हणजेच भोलेनाथ हे अत्यंत लवकर प्रसन्न होणार अशी देवता आहेत. त्यांना केवळ भक्ती विश्वासाने दूध, दही, पाणी, बेलाचे पान आणि पांढरे फूल अर्पण केले तरी देखील ते शीघ्र संतुष्ट होतात. महादेवांची शिवपिंडीची पूजा कशी करावी? या दिवशी लवकर उठावे, आंघोळ करून ह्या दिवशी प्रयत्न करा की पांढऱ्या रंगाचे, जो की भगवान शिवांना अत्यंत प्रिय असा रंग आहे, या रंगाचे स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावेत. सूर्यास अर्घ्य द्यावे. शिवलिंगाची पूजा जर इतर देवांबरोबरच करणार असाल किंवा वेगळी पूजा मांडणार असाल तरी देखील पुढील प्रमाणेच पूजा विधी करावा. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा. शिवपिंड ताम्हणामध्ये काढून घ्यावी. जर तुमच्याकडे शिवपिंड नसेल तर ह्या दिवशी तुम्ही शिवपिंडाची स्थापना नक्की करू शकता किंवा पहिल्या सोमवारी जरी तुम्हाला शक्य नाही झाले तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्ही शिवपिंडीची स्थापना करू शकता.
शिवपिंड ताम्हणामध्ये घेतल्यानंतर ह्याच वेळी तुम्ही रुद्र अभिषेक करू शकता. प्रथम पाण्याने, नंतर कच्च्या दुधाने, पंचामृताने, पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप वापरावे. त्यानंतर भस्माने पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना कोणत्याही शिवस्तोत्राचे, रुद्राचे, अगदी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचे अखंड जपपठण करावे. त्यानंतर शिवपिंड पुन्हा पाण्याने धुवून घ्यावी व पुसून घ्यावी. इच्छित जागी ठेवावी. शिवपिंड ही ठेवताना अशी ठेवावी की जिथून जल खाली जाते, म्हणजेच पिंडीवरती पाणी घातल्यानंतर पिंडीचा निमुळता भाग असतो तो भाग उत्तर दिशेला आला पाहिजे. अशाप्रमाणे पिंड ठेवल्यानंतर पिंडीला भस्म व्हावे, चंदनाचा टिळा लावावा. शिवांना बकुळ वृक्ष आणि त्याची फुले अत्यंत प्रिय आहेत. त्या फुलांपासून बनलेले केमिकल विरहित नैसर्गिक असे बकुळ अत्तर या दिवशी शिवांना जरूर लावावे. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती बेलाचे पान, धतुऱ्याचे फळ, गोकर्णाची, कण्हेरीची, बकुळाची फुले, पांढऱ्या रंगांची फुले जरूर व्हावीत. शमीची पाने व्हावीत. त्यानंतर शिवपिंडीला वस्त्रमाळ, गेजमाळ जरूर व्हावी. धूप दीप ओवाळावा. त्यानंतर शिवामूठ व्हायची आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ व्हायची असते. उद्याच्या सोमवारी म्हणजेच पहिल्या सोमवारी तांदुळाची शिवामूठ व्हायची आहे. म्हणजेच उजव्या हाताच्या मुठीमध्ये तांदूळ घ्यावेत आणि त्यावर थोडेसे पाणी शिंपडावे. 3 वेळा पिंडीवर थोडे थोडे तांदूळ व्हायचे आहेत. तांदूळ वाहत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहावा किंवा शिवामुठीची एक कहाणी देखील सांगितली जाते, ती म्हणजेच शिवामुठीची कथा. ह्या शिवामुठीच्या कथेमध्ये शिवामुठी संदर्भात एक वाक्य बोलायचे असते, ते म्हणत देखील तुम्ही शिवामूठ वाहू शकता किंवा ओम नमः शिवाय साधा सोपा पण अत्यंत प्रभावी असा शिवांचा मंत्र तुम्ही शिवामूठ वाहत असताना म्हणायचा आहे. शिवामूठ ही 3 वेळा व्हायची आहे आणि नंतर प्रार्थनापूर्वक शिवांना नमस्कार करायचा आहे. शिवामुठीची कथा ही आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, ती जरूर ऐकावी. शिवामूठ वाहिल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आरोग्य लाभते, रोगराई दूर होते, म्हणून शिवामूठ या दिवशी जरूर जरूर व्हायची आहे. त्यानंतर तुम्ही ज्या कोणत्या स्तोत्राचे, ग्रंथाचे पठण करणार आहात ते करायचे आहे. मंत्रजप देखील इथेच करायचा आहे. महादेवांचा कोणताही मंत्रजप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ वापरली जाते, कारण भगवान शिवशंकरांना रुद्राक्ष अतिप्रिय आहे, म्हणून यावेळी जेव्हा तुम्ही महादेवांचा कोणताही मंत्र जप करणार असाल तर त्यावेळी रुद्राक्षाची माळ जरूर वापरायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी लवकर उठून करायची आहे. त्यानंतर ह्या दिवशी भगवान शिवांना फळांचा, दुधाचा, दुधाच्या मिठाईचा असा नैवेद्य दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी शिवांना नैवेद्य म्हणून भांग अर्पण केली जाते. त्यानंतर महादेवांची आरती करायची आहे. शिवामूठीची कहाणी वाचायची आहे. हा पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. उपवासामध्ये काही ठिकाणी फक्त पाणी पिऊन उपवास केला जातो, काही ठिकाणी फलाहार घेऊन उपवास केला जातो. पण आपल्याला सहन होईल इतपत वृद्धांनी, लहान मुलांनी फराळाचे पदार्थ जसे खिचडी, रताळे, बटाटा, उपवासाचे थालपीठ इत्यादी खाऊन उपवास केला तरी देखील चालणार आहे. शक्यतो भगर ह्या दिवशी ही खाऊ नये, कारण भगर भातासमान मानत असल्याने ह्या दिवशी भगर वर्ज्य करावी. घरातील शंकरांची पूजा झाल्यानंतर आपल्या परिसरातील मंदिरामध्ये देखील जरूर जावे. तिथे भगवान शिवांच्या पिंडीवर दूध पाण्याने अभिषेक करावा, फूल बेल व्हावे, धूप दीप दाखवावा, प्रार्थनापूर्वक नमस्कार करावा. इथे देखील शिवामूठ व्हायची आहे. या दिवशी यथाशक्ती गरिबांना, लहान मुलांना फळांचे, दुधाचे दान करावे. त्यामुळे भगवान शिवांचा कृपाशीर्वाद मिळत राहणार आहे. या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा कोणते स्तोत्र पठण करायचे आहे, कोणते ग्रंथ वाचायचे आहेत, तर ह्या महिन्यामध्ये भगवान शिवांचा शिवलीलामृत, शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, शिवकवच, शिवनामावली, कालभैरवाष्टकम, महामृत्युंजय, महामृत्युंजय कवच, पवमान स्तोत्र, त्याचप्रमाणे सत्यनारायण, महामृत्युंजय मंत्र, ओम नमः शिवाय हा मंत्र, त्याचप्रमाणे रुद्र गायत्री मंत्र, महादेवांचे इतर मंत्र इत्यादी सेवा जरूर करायच्या आहेत. यापैकी सर्व सेवा करणे जरी शक्य होत नसले तरी यातील किमान एका स्तोत्राचे, एका ग्रंथाचे, एका मंत्राचे किंवा ओम नमः शिवाय ह्या प्रभावी मंत्राचे आपण नियम करून संकल्पयुक्त पूर्ण श्रावण महिनाभर ती सेवा आपल्याला कटाक्षाने पूर्ण करायची आहे. महामृत्युंजय मंत्र हा इतका प्रभावशाली आहे की मनुष्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढत असतो. त्रिनेत्रधारी महादेव हे या संसाराचे रक्षक आहेत आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावर झाली तर मृत्यूचे देखील भय आपल्याला राहत नाही.
म्हणून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. पण हा अतिशय तेजस्वी आणि प्रभावी असा मंत्र असल्याने हा मंत्र शक्यतो दीक्षा घेऊन म्हणजेच एखाद्या गुरूंकडून त्याची दीक्षा घ्यावी आणि मगच तो करावा आणि त्याचे नियम देखील पाळावेत. ह्यामध्ये सर्वस्वी प्रत्येकाचे आपापले मत असू शकते. रुद्र गायत्री मंत्र हा देखील महादेवांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. ह्या गायत्री मंत्रामध्ये प्रचंड ताकद असते. महादेवांच्या सेवा उपासनेत ह्या मंत्राचे पठण आणि श्रवण केल्याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. संध्याकाळी प्रदोषकाळी उपवास म्हणजेच पूर्ण सात्विक, कांदा लसूण विरहित असे अन्न ग्रहण करून उपवास सोडावा. आपल्या भागातील प्रथेप्रमाणे, आपल्या घरातील रूढींप्रमाणे थोडाफार फरक असू शकतो, पण ही पद्धत सर्वश्रुत अशी आहे. संध्याकाळी देखील शिवांचे भजन, कीर्तन, त्यांचे नामजप करावे. श्रावण महिन्यामध्ये काय कामे करू नये तर ह्या महिन्यामध्ये मांसाहार, कांदा लसूण खाऊ नये, केस कापू नयेत. पूर्ण श्रावण महिना साधनेचा, ध्यानाचा आणि उपासनेचा असा असतो. त्यामुळे प्रयत्न करावे की ह्या महिन्यामध्ये पूर्ण शांत राहावे, थोड्या मोठ्यांचा आदर करावा, दानधर्म करावे. हा पूर्ण महिना शिवांची व शिवकुटुंबांची म्हणजेच शिव पार्वती, गणेश, कार्तिक यांची सेवा केल्याने, दानधर्म केल्याने भगवान शंकरांचा आपल्यावरती कृपाशीर्वाद राहतो आणि कृपादृष्टी होते. याच जन्मात नाही तर पुढील कित्येक जन्मांसाठी आपल्याला पुण्य मिळत असते. असे म्हणतात की ब्रह्मा म्हणजेच ब्रह्मदेव आपल्याला जन्म देतात. जन्मानंतर भगवान श्री हरी श्री विष्णू हे पूर्ण जीवनभर, आयुष्यभर आपला सांभाळ करतात आणि मृत्यूनंतर भगवान शिवशंकर आपल्याला मोक्षाची प्राप्ती करून देतात. जन्म आणि जन्मानंतर जे काही काळ असतो त्या काळामध्ये म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आपण जे काही चांगले वाईट कर्म करत असतो त्याचे फलस्वरूप म्हणून आपल्याला मृत्यू आणि मृत्यूनंतरचा काळ असतो आणि तो आपल्याला सुखकर आणि मोक्षप्रद करायचा असेल आणि जीवन जगताना देखील शिवांची आपल्यावरती असीम कृपा आणि चांगले कर्म करण्यास प्रवृत्त करण्यासाठी शिवतत्व मिळत राहावे म्हणून आपण शिवशंकरांची सेवा आराधना जरूर करायची आहे. पूर्ण श्रावण महिनाच नाही तर पूर्ण 12ही महिने आपण शिवांची सेवा केली पाहिजे. सर्वांना श्रावण महिन्याच्या श्रावणी सोमवारच्या शिवमय शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.